अब्दुलने ए गावापासून बी गावापर्यंत जाण्यासाठी एकूण अंतराचे 2/5 भाग. किती? 2/5 भाग. कशाने केला? मोटारीने. ठीक आहे. कशानं?
मोटारीने.
1/2 भाग बसनं पार केला आणि तरी अजून बी गाव येण्यासाठी 15 किलोमीटर दूर राहील. आपण थोडस शांत डोक्याने काय करायचं बघा, एक डायग्राम काढूया आपण. ए गावापासून आपल्याला कुठे चाललं बाळांनो? बी गावाला आपण चाललो. इथपर्यंत कळालं? एकूण अंतराचे, आता हे एकूण अंतर आपण काय धरायला लागलो समजा नाही का, टोटल अंतर आहे आपलं आपलं एक्स. टोटल अंतर आपण नाही का धरायला लागलो किती? फॉर एक्झाम्पल इथून येथपर्यंत जे अंतर आहे त्याला आपण एक्स म्हणायला लागलो. हे सगळं अंतर पाहिजे एक्स. कोणतं अंतर पाहिजे? एक्स. इतकं कळालं तुम्हाला? आता या अंतराचे याच्यात पहिल्यांदा ते कशाने गेला? मोटारीने. ठीक आहे. पहिला कशाने गेला तो? मोटारीने गेला. मोटारीने पहिला. नंतर कशाने गेलं बा?
बसने.
बसने. आणि तरी अंतर राहिलं काहीतरी. मग आता आपण काय करूया, पहिलं अंतर आपण काय करूया समजा नाही का, पहिल्यांदा गेला ते मोटार एवढं लिहूया शब्द. ठीक आहे. नंतरचा अंतर ते कशाने गेला? बसने गेला. आणि तिसरी गोष्ट त्यांनी काय सांगितली, तरी एक अंतर दूर आहे, तर दूरचं अंतर एवढं आहे असं समजूया. ठीक आहे, कळालं? तीन गोष्टी केल्या ना. पहिल्यांदा मोटारीने गेला, पुन्हा बसने गेला आणि मग तरी दूर राहिलेलं अंतर आहे. तीन भाग पडले त्याचे, एवढं कळलं. तर आता याच्यातलं पहिलं अंतर बघा की एखादी गोष्ट आहे त्याच्या या एक्स पूर्ण आहे, तर एक्स चा 2/5 म्हणजे एक्स याला 2/5 न गुणणे, हे पहिलं अंतर झालं इथपर्यंत. म्हणजे काय झालं? 2x/5 हे पहिलं अंतर झालं. एवढं कळलं? मोटारीने जाण्याचं अंतर किती झालं? 2x/5. बसनं जाण्याचं अंतर 1/2 आहे, म्हणजे x/2 बसनं जाण्याचं अंतर झालं. आणि तरी दूर राहिलेलं अंतर आहे 15 किलोमीटरचं. हे 15 किलोमीटरचं अंतर दूर राहिलेलं आहे, किलोमीटर. कळालं एवढं? एवढं लक्षात आलं का? हो की नाही? आता बघा, या सगळ्यांची बेरीज करायची आहे मला. सगळ्यांची बेरीज काय येणार आहे? 2x अधिक भागिले 5 अधिक x भागिले 2 अधिक 15 बरोबर तुम्हाला जे किती अंतर आहे टोटल? x नावाचं अंतर आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला काय करावं लागेल? लसावी करावं लागेल. 5 दोन्ही 10. तर 10 आल्याच्या नंतर 10 न सगळ्यांनाच गुण आहे तुम्हाला. हा 10 जो आपण म्हणलो होतो मागे लसावी काढायचा, लसावी कसा काढते? आता दोन्ही कॉमन फॅक्टर नाही, बे एक बे, 5 ला भाग 2 न जात नाही, पुन्हा 5 1 5. तर याने एकमेकाला गुणायचं, 2 गुणिला 5 म्हणजे किती आले? 10. आणि 10 याला LCM म्हणतात. आता LCM न आपल्याला इथं काय करावं लागेल? LCM न गुणायचं. LCM न गुणणे म्हणजे काय करायला लागलो? इथं 10 ने गुणणे, इथे पण 10 न गुणणे, इथे पण 10 न गुणणे आणि इथे पण काय करायचं? 10 न गुणायचं. कटाकटी पहा, 5 दोन्ही 5 दोन्ही, सॉरी 5 दोन्ही 10, आता बे पंचे 10 झाले, इथं 5 झाले आणि इथं 15 गुणिला 10 म्हणजे 150 झाले आणि हे 10x झाले. ठीक आहे. आता बघा यांचं कसं होत आहे. हे किती झालेले आहेत? 2x बे दोन्ही 4, 4x झाले इथं, अधिक इथं किती झाले होते? 5, 5x झाले, अधिक 150 झाले आणि बरोबर 10x. आता पहा 4x आणि 5x, 4x आणि 5x मिळून किती झाले?
9.
या 9x ला काय करतो, जशाला तसा 9x इकडे घेतो, चालेल? म्हणजे 10x मधून 9x गेले आणि हे 150 जशाला तसे इथं ठेवूया. कळालं? लक्षात आलं? आता काय करायचं आहे, 10x मधून 9x गेला, x राहिला, म्हणजे हे किती झालं? 150. x ची व्हॅल्यू भेटली आपल्याला 150. आता त्यांनी विचारलं होतं ए ते बी गावचे अंतर किती असेल, ए गावचे अंतर बी गावचे अंतर किती असेल. तर पहिल्यांदा आता 150 आपण प्रत्येक समीकरणात टाकणार आहोत. ठीक आहे. पहिला अंतर काय होतं आपला? 2x. पहा एक नंबरचं मोटारीने गेलेले. आता आपण थोडस याला क्लीन करूया. ठीक आहे. मोटारीने किती होतं आपलं? 2x गुणिला
5.
5. x ची व्हॅल्यू काय? 2 गुणिला x ची व्हॅल्यू काय आली आपली?
150.
150 भागीला 5, 5 त्रिक 15, 30, 3 2 6 म्हणजे 60 आली. हे अंतर किती आलं? 60.
60.
ठीक आहे ना? पुन्हा कशाने गेलो आपण? बसनं. बस x भागिले 2 आहे की नाही? x भागिले काय x ची व्हॅल्यू आपल्या?
2. 150.
150. 150 भागिला 2 किती व्हायले? बेसाती 14, एकराला बेपंचे 10, 75.
14.
म्हणजे हे किती झालं तुमचं?
75.
75. आणि आता हे किती झालं? 15. 60 75 15 किती होईल याची बेरीज? 60 75 15, 5 5 10, हाताला 1, 6 आणि 1 7, 7 आणि 7 14, 14 आणि 15 किती झालं?
150. 150.
150 किलोमीटर.
150.
आणि हे 150 किलोमीटर अंतर हे पाहिजे x ची व्हॅल्यू 150 किलोमीटर टोटल अंतर. म्हणजे आन्सर आपलं काय असणार आहे बाळांनो?
150.
150 असणार आहे. कळलं? ओके.